भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या सांगवी प्लांट, मुंबई बिस्वासन पाईपलाईन येथे दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून सहा मिनिटांनी लेव्हल टू आपत्कालीन मॉक ड्रिल, बॉम्ब शोध व निष्क्रियकरण यशस्वीपणे पार पडली. नियमित वॉक अराउंड दरम्यान ओ अँड एम कर्मचाऱ्यांना डी जी रूम परिसरात संशयास्पद हालचाल व एक बेवारस पिशवी आढळून आली. तात्काळ सायरन वाजवून नियंत्रण कक्षाला माहिती देण्यात आली. तसेच पोलीस, अग्निशमन विभाग, प्राथमिक आरोग्य केंद्र पी एच सी व स्थानिक प्रशासनाला सतर्क करण्यात आले. अग्निशमन सहाय्यक व बचाव पथकांनी पूर्ण पी पी ईसह परिसराची घेराबंदी व बॅरिकेटिंग केली. या मॉकड्रिल दरम्यान अँटी सबोटाज टेस्ट घेण्यात आली, ज्यामध्ये प्रवेश नियंत्रण, सुरक्षा निगराणी व्यवस्था, संप्रेषण प्रणाली व त्वरित प्रतिसाद यंत्रणेची प्रभावीता तपासण्यात आली. पोलीस अधीक्षक धुळे माननीय श्री श्रीकांत धिवरे सर यांचे न- मार्गदर्शनानुसार बॉम्ब शोध व निष्क्रियकरण पथक B D D S team head Shri Narendra Pawar, P S I, B D D S Dhule यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण बी डी डी एस पथक अत्याधुनिक बॉम्ब शोध उपकरणे, टेलिस्कोपिंग साधने तसेच स्निफर डॉगसह निर्धारित वेळेत घटनास्थळी दाखल झाले. तपासणीनंतर बेवारस पिशवीत स्फोटक उपकरण असल्याची खात्री झाली. बी डी डी एस पथकाने मान्यताप्राप्त सुरक्षा प्रक्रियेनुसार नियंत्रित पद्धतीने बॉम्ब निष्क्रिय करून सुरक्षित ठिकाणी त्याची विल्हेवाट लावली. त्यानंतर परिसर पूर्णतः सुरक्षित घोषित करण्यात आला व ऑल क्लिअर सायरन वाजविण्यात आला. या मॉक ड्रिल दरम्यान सांगवी police Shri Manoj Kachare, P S I, ग्रामसरपंच श्री गणीलाल पावरा, प्राथमिक आरोग्य केंद्र P H C, fire brigade Shirpur तसेच सर्व जिल्हा व स्थानिक यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते.